पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान की जय. उमापती महादेव की जय. काशीखंड अध्याय त्र्याहत्तरावा. हिरण्याक्ष नावाचा दैत्य आणि त्या हिरण्याक्ष नावाच्या दैत्याचा पुत्र रौरव, त्या रौरवाच्या पोटी दुर्गासूर जन्माला आला. त्यानं खडतर तपश्चर्या करून ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेतले. ब्रह्मदेवाने त्याला त्रैलोक्यातील कोणीही वीर पुरुष तुला जिंकू शकणार नाही, तू त्रैलोक्याचा अधिप अधिपती होशील, तू ब्रह्मा विष्णू आणि महादेव यांचाही पराभव करशील असा वर दिला. या वर प्राप्तीमुळे दुर्गासूर हा अतिशय उन्मत्त झाला. त्यानं तेहतीस कोटी जेव्हा देवांना जिंकले आणि इंद्राच्या गादीवरती बसला. इंद्राच्या गादीवरती बसलेला असताना त्याला अहंकार चढला गेला आणि त्यानं दैत्यगुरु शुक्राचार्यांना म्हणू लागलेला आहे की माझा जो पराक्रम आहे तो माझा पराक्रम शंकर आणि विष्णूला सुद्धा समजला पाहिजे, असं दुर्गासुरानं म्हटल्याच्या नंतर दैत्यगुरु शुक्राचार्यांनी त्याला सांगितलं की तू आता काशीवरती स्वारी कर. आणि मग तात्काळ लगेच दुर्गासुरानं तयारी केलेली आहे. कार्तिक स्वामी अगस्त्य ऋषींना म्हणतात की ज्याचा अंतकाळ जवळ आला की मग गरीब श्रीमंताशी वैर धरतो, दुर्बल हा सबलावरती हात उचलतो, दुष्ट दुर्जन हे सज्जनांची निंदा करतात. अशीच अवस्था दुर्गासुराची झाली. आणि मग भवानी पार्वतीने शंकरांच्या आज्ञेनुसार देवांना अभय देऊन दुर्गासुराबरोबर युद्ध करण्याची तयारी केली. तिने त्रिभुवन सुंदरी रुद्रशक्ती काल रात्रीला बोलावले व दुर्गासुराकडे दूत म्हणून पाठवले. काल रात्री त्या दैत्याकडे गेली व त्याला म्हणाले, दैत्यराज, तू जर शहाणा असशील तर तू काशीतून परत जा. जिथं काशी नाही अशा ब्रह्मांडामध्ये जाऊन तू सुखाने वास्तव्य कर.
हे शंकराचे काशीक्षेत्र अविनाशी आहे. शंकर तुझा नाश करतील. तुला मृत्यू नसेल तर तू इथून परत जा. तू त्रैलोक्याचा त्याग कर. इंद्राची अमरावती त्याला परत दे. तू रसातळाला जा. तुला जर तुझ्या इच्छाशक्तीची घमेंड असेल तर मात्र युद्धाला तयार हो. काल रात्रीचे हे शब्द ऐकल्यानंतर दुर्गासुराला भयंकर राग आला. तो आपल्या सेवकांना म्हणू लागलेला आहे, पकडा पकडा हिला. हिच्या प्राप्तीसाठीच मी देवर्षी व राजांना तुरुंगात टाकलेले आहे. आज माझं भाग्य उदयाला आलं आणि म्हणून विना सायासी सापडलेली आहे. हिला माझ्या अंतपुरापुरामध्ये न्या. तेव्हा काल रात्री म्हणाली, दैत्यराज, मी तर दूत म्हणून आले आहे. शूद्र माणूस सुद्धा दूताला पीडा देत नाही. तू तर महाबली आहेस, आमची स्वामिनी आहेस. तिला तू युद्धात जिंक आणि आमच्यासारख्यांचा उपभोग घे. काल रात्रीचे हे बोलणे ऐकताच रागानं क्रोधित झालेला दुर्गासूर आपल्या अंतपुराच्या रक्षकांना म्हणाला, हिला माझ्या अंतपुरापुरामध्ये न्या. अंतपुराचे सेवक तिला पकडू लागले. तेव्हा तिनं एका हुंकारातच त्या सर्वांना जाळून भस्म केले. तेव्हा दुर्गासुराने तीस हजार सैन्य त्या कालरात्रीला पकडण्यासाठी पाठवलं. परंतु कालरात्रीनं नुसत्या निश्वासानं त्या सर्वांना उडवून लावले. मग आणखी युद्ध न करता कालरात्री आकाशमार्गाने भवानीकडे गेली. भवानीला भेटून तिने दुर्गासुराची सर्व हकीकत सांगितली. त्यावेळेला पार्वती भवानी संतप्त झाली. ती कोट्यावधी यक्षिणींची सेना घेऊन एकदम दुर्गासुरावर चालून गेली. एकच हाणामारी सुरू झाली. रणांगणात मृत्यू पावणाऱ्या दैत्यांना, त्या राक्षसांना दैत्यगुरु शुक्राचार्य हे संजीवनी विद्येनं जिवंत करू लागले. तेव्हा कोट राक्षी नावाच्या यक्षिणीने अति प्रचंड रूप धारण केले. तिने शुक्राचार्यास पकडून आपल्या योनी मार्गावर ठेवले. त्यामुळे शुक्राचार्य अपवित्र झाले. त्यांची संजीवनी मंत्रशक्ती नाहीशी झाली. गर्जना करीत दुर्गासूर भवानीवर चालून गेला. सगळे देव भयभीत झाले. पृथ्वीचा थरकाप उडाला. त्यावेळी भगवतीने आपल्या शरीरातून हजारो शक्ती प्रकट केल्या. त्या शक्तींची दैत्य सेनेला रोखा रोखून धरलं.
दैत्यांनी ज्या ज्या शस्त्रास्त्रांचा प्रहार केला ती ती सगळी त्या शक्तींनी गवताच्या काडीप्रमाणे उडवून लावली. मग दैत्यांनी मेघांच्या आकाराची अस्त्र, वृक्ष, पाषाण यांचा वर्षाव सुरू केला. तेव्हा देवीने प्रचंड धनुष्य घेऊन वाऱ्याच्या अस्त्राचा उपयोग केला व दैत्याची सगळी शस्त्रास्त्रे उडवून लावली. आपली सेना शस्त्रहीन झालेली पाहून दुर्गासुराने हातामध्ये एक पेटती शक्ती घेतली व देवीवरती फेकली. परंतु देवीच्या धनुष्यातून सुटलेल्या बाणांनी तिचे तुकडे तुकडे करून टाकले. मग दैत्याने देवीवरती चक्र फेकले, त्याचेही देवीने तुकडा तुकडे केले. दुर्गासूर शस्त्रास्त्रहीन झाला. देवीने आपला डावा पाय दुर्गासुराच्या छातीवरती मारला. त्या आघाताने तो जमिनीवरती कोसळला. लगेच तो अदृश्य झाला व आकाशातून तो देवीवरती दगडांचा वर्षाव करू लागला. शेवटी देवीने एक प्रचंड अमोघ बाण त्या दैत्यावरती सोडला. तो बाण दुर्गासुराच्या छातीत घुसला. दुर्गासुराचे डोळे गरगरले आणि प्रचंड वृक्ष उन्मळून पडावा त्याप्रमाणे दुर्गासूर जमिनीवरती कोसळला. दुर्गासूर कोसळताच आकाशामध्ये दुधुंबी वाजू लागल्या. सगळ्या जगात आनंदी आनंद झाला. सूर्य, चंद्र, अग्नी इत्यादींना आपले गेलेले तेज परत मिळाले. सर्व देवांनी देवीवरती पुष्प पुष्पवृष्टी केली व जय भवानी जय भवानी असा तिचा जय जयकार करू लागले. इंद्रादी सर्व देव, गंधर्व, ऋषी देवीची स्तुती करू लागले. हे शिवप्रिये, तू दुर्गासुराला ठार मारून देवांचे संकट दूर केले आहेस. या विश्वाची तू आदिशक्ती आहेस. तू चतुर्वेदांची जननी आहेस. तू साक्षात त्रिपाद ओंकार रूप आहेस. या आनंदवनात तू सर्वांना भुक्ती आणि मुक्ती देणारी आहेस. बृहस्पती म्हणाले, हे जगन्माते, भगवान शिवशंकर हे बीज तर तू बीजांकुर आहेस. महादेव हे सोनं आहेत तर तू अलंकार आहेस. तू कमळ फूल आहे तर महादेव हे सुगंध आहेत. महादेव हे लोणी आहेत तर तू तूप आहेस. महादेव तेज आहेत तर तू ज्योती आहेस.
महादेव चंद्र आहेस तर तू असणारी कमळाचं फूल आहेस. तो मार्तंड आहे. महादेव सूर्य आहेत तर सूर्याचं किरण तू आहेस. महादेव वसंत आहे तर तू वनस्पती आहेस. महादेव हे मठाकाश आहेत तर तू घटाकाश आहेस. तू आरसा आहेस तर त्या आरशाला प्रकाश म्हणजेच महादेव आहेत. सर्व देवांनी अशी स्तुती करून तिच्या पायावरती डोकं ठेवलं. विजयी झालेल्या भवानीने शंकराची पूजा केली तेव्हा महादेव प्रसन्न झाले. मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे, तुला जे हवं असेल तू वर मागून घे. तेव्हा भवानी म्हणाली, माझी भक्ती तुमच्या ठाई कायम राहावी, मला आणखी काही नको आहे. तेव्हा शंकर म्हणाले, हे भवानी, स्वर्ग, मृत्यू व पाताळ या ठिकाणी लोक तुझी पूजा करतील. तू अश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमी असे नऊ दिवस युद्ध करून दैत्य संहार केलेला आहेस. तू दुर्गासुराला ठार मारलेस, म्हणून लोक या नऊ दिवसात तुझी दुर्गा देवी म्हणून पूजा करतील. अवघ्या त्रैलोक्यात तू अन्नपूर्णा दुर्गा देवी म्हणून प्रसिद्ध होशील. जे लोक या नऊ दिवसामध्ये उपवास करून तुझ्या पू तुझी पूजा करतील त्यांचे सर्व मनोरथ पूर्ण होतील. अश्विन महिन्यातील हे नऊ दिवस उपवास करून दुर्गादेवीची पूजा करावी. नवव्या दिवशी पारणे करावे, होम करावा, दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा, देवीला नैवेद्य दाखवावा. असे जे करतील त्यांच्या सर्व काम मनोकामना पूर्ण होतील. सर्व भूतांच्यावरती तुझा अधिकार चालेल. मंत्र, यंत्र, तंत्र यांची तुझ्याच कृपेनं सिद्धी होईल, असं वरदान स्वतः शंकरांनी दिलं. काशीमध्ये स्वतः शंकरांनीच दुर्गादेवीची स्थापना केली. अशा प्रकारे महादेवी पार्वतीचे दुर्गा असे नाव झाले. काशीत अष्टमी, चतुर्दशी व विशेषतः मंगळवारी या दिवशी दुर्गादेवीची पूजा करावी. नवरात्रात या दुर्गादेवीची पूजा केल्यास सर्व विघ्नांचा नाश होतो, सद्बुद्धीने बुद्धी प्राप्त होते. आणि काशीमध्ये दुर्गाकुंडात स्नान करून दुर्गादेवीचे पूजन केल्यास मनुष्याच्या नऊ जन्माची पापे नष्ट होतात. जे लोक या दुर्गा विजय कथेचं श्रवण करतील, वाचन करतील, त्यांच्या घरी सदैव शुभ मंगल घडेल. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. श्री काशीखंड अध्याय त्र्याहत्तरवा समाप्त.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसूत हनुमान की जय. उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरे.